मंगळवार 12 ऑगस्ट रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे आणि मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिर हे पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. यावर्षी 7 लाख लोक येण्याचा अंदाज मंदिर प्रशासनाला आहे. या दृष्टीने मंदिर प्रशासन पूर्ण सज्ज झालेलं आहे. एक महिन्यापासून आपण ही सगळी यंत्रणा आपण सज्ज करतोय आणि 12 तारखेला म्हणजे सोमवारी रात्री 1:30 वाजल्यापासून भक्तांना दर्शन श्री सिद्धिविनायकाचं घेता येणार आहे आणि जवळजवळ दिवसभरात 6 ते 7 लाख भक्त भाविक श्री सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी येण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे पूर्ण यंत्रणा आमची सज्ज आहे. महिलांसाठी वेगळी रांग असणार आहे, पुरुषांसाठी वेगळी रांग असणार आहे. जे नवजात शिशु आहे, बालक आहेत त्यांना दर्शनासाठी वेगळी रांग असणार आहे. दिव्यांग बांधवांसाठी, भगिनींसाठी वेगळी रांग असणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी रांग असणार आहे. जे कॉमन दर्शन आहे त्यासाठी वेगळी रांग असणार आहे. आणि 7 लाख लोक अपेक्षित असल्यामुळे जी रांग असणार आहे ती मोठ्या प्रमाणात 1 ते 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर रांग जाण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही व्यवस्था निर्माण केलेली आहे. प्लाझ्मा TV असेल तिथेही दर्शन लोकांना घेता येणार आहे किंवा रवींद्र नाट्य मंदिर दादर स्थानक, दादर स्थानक ते रवींद्र नाट्य मंदिर अशा 20 AC buses, वातानुकूलित बसेस आम्ही उपलब्ध करून देणार आहे. ती विनामूल्य सेवा असणार आहे. भक्तांनी त्याचाही लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे भक्तांसाठी चहाची व्यवस्था असेल किंवा प्रसादाची व्यवस्था असेल ती आम्ही करून दिलेली आहे. ठिकठिकाणी स्वयंसेवी संस्था या भक्तांच्या स्वागतासाठी किंवा रांगेचं व्यवस्थापन करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सज्ज होणार आहे. मंदिर प्रशासन सज्ज आहे. तर मी या विश्वस्त या नात्यानं भाविकांना आवाहन करतोय की आपण अंगारकी चतुर्थीला आपण बाप्पाच्या दर्शनासाठी यायचं आहे आणि श्री सिद्धिविनायकाचे आशीर्वाद आपण घ्यायचा आहे. धन्यवाद.